नमस्कार, PimpriChinchwadCityNews अर्थात पीसीसी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत फिनोलेक्स चौक पिंपरी येथे. चाणक्य नीति हे एक सर्व्हिस देणारी कंपनी जी आहे त्यांचं एक नवीन ऑफिस इथं ओपनिंग झालेलं आहे. आपण अ, तोडकरांशी बोलूया की काय सांगाल सर?
विविध क्षेत्रातील व राजकारणातील लोकप्रतिनिधी हा सरपंचाहून कसा केंद्रापर्यंत नेण्याचं काम ही चाणक्य नीति LEIDTECH election management company करत आहे. चौदा वर्ष झालं ही कंपनी आमची काम करत आहे. पिंपरी चिंचवड, पुणे, ऑल महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. भविष्यात लोकांच्या ज्या ज्या समस्या आहेत ते नेत्यापर्यंत पोहोचवणे व ने आपला लोकप्रतिनिधी जो असेल तो विधानसभेत, लोकसभेत मांडेल व कसा निवडून येईल व तो दिल्लीला जाऊन कसा मांडणार हे लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करत आहे. आमचा संपर्क करण्यासाठी आमचं ऑफिस आत्ता पिंपरीमध्ये, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शेजारी मुलचंदानी बिल्डिंग आहे, त्याच्यापाशी गेरा इम्पेरिया फर्स्ट फ्लोअरवर आमचं ऑफिस आहे. एकशे आठ एकशे नऊ नंबर आमचा ऑफिसचा नंबर आहे व आमचे वेबसाईट पण आहे, ऑनलाईन पण आमचं सगळं रजिस्टर आहे, मेल I D आहे. ऑनलाईन टाकलं तरी LEIDTECH चाणक्य नीति इलेक्शन मॅनेजमेंट कंपनी टाकलं तरी ऑनलाईन सगळ्यांना रिस्पॉन्स भेटेल व सगळ्या गोष्टी ज्या ज्या लोकांना पाहिजे इलेक्शन लढवण्यासाठी त्या आमच्या सगळ्या सज्ज आहेत एक वर्षासाठी. इथून पुढे म्हणलं तरी आम्ही कंटिन्यू करू.